आज मी खारातल्या मिरच्या बनवते आहे. दोन प्रकारे बनवणार आहेत. ह्या मी मिरच्या अशा कमी तिखटवाल्या आहेत, थोड्या जास्त तिखट नसतात या मिरच्या. स्वच्छ धुवून घेतल्या आहेत आणि पाणी पूर्ण निथळून गेलं, याचं सुक्या झाल्या आहेत, पाणी नाही ठेवायचं. तर मी थोड्या पहिल्या मिरच्या इथे घेते. ह्या आपल्या लालवाल्या मिरच्या नाही घ्यायच्या, त्या आपल्या डाळीमध्ये वगैरे घालायच्या, भाजीमध्ये त्या ठेवून द्यायच्या. आता मी पहिल्या प्रकारे सुरुवात करते मिरची बनवायला. इथे मी मिरच्या घेतल्या आहेत आणि त्यांना असं चिरा लावून घ्यायचा. असं व्यवस्थित असं पूर्ण कापली नाही गेली पाहिजे, फक्त असं चिरा लावून घ्यायचं आहे मिरच्यांना. तर मी आता या सर्व मिरच्या असेच हे चिरा लावून घेते. मी इथे सर्व मिरच्यांना असं चिरा लावून घेतलं आहे. अर्ध्या मिरच्या मी इथे काढून घेते. इथे मी मिरच्या थोड्या काढून घेतल्या आहेत आणि इथे मीठ घेतलं आहे मी, फक्त मीठ आहे, बाकी काही घ्यायचं नाही आहे. एक चमचाभर मीठ घेतलं आहे आणि मीठ आहे ना आपल्याला या मिरच्यामध्ये असं भरून घ्यायचं आहे, थोडंसं जास्त भरायचं. तुम्ही हाताने भरलात तरी चालेल, मी आता असंच भरून घेते कारण तिखट होणार हात म्हणून. मी इथे ना सर्व मिरच्यांना असं मीठ भरून घेतलं आहे, व्यवस्थित असं भरून घ्यायचं, त्याच्यामुळे तिखटपणा थोडा कमी होतो. आता हे मी बाजूला ठेवते. आता आपण दुसऱ्या मिरच्या भरायला घेऊ. ह्या पण मिरच्यांना मी असं चिरं लावून घेतलं आहे आणि त्यासाठी मसाला घेते मी आता. मसाल्यामध्ये बघा मी इथे एक चमचा मीठ घेतलं आहे, जास्त भरून नाही घेतलं आहे, एक चमच्यापेक्षा थोडंसं कमी आहे. हळद घेतली अर्धा चमचा, धना पावडर एक चमचा घेतली आहे आणि आमचूर पावडर घेतली आहे. आमचूर पावडर, धना पावडर, मीठ, हळद, मस्त एक असा चटपटीतपणा येतो मसाल्याला. हे आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. इथे मसाला व्यवस्थित असा मिक्स करून घेतला आहे. आता मसाला आपल्याला मिरचीमध्ये भरून घ्यायचा आहे. इथे मी मिरची घेतली आहे आणि हा मसाला असा भरून घ्यायचा आहे, व्यवस्थित भरायचा, तिखट जास्त लागतं नाही तर मसाला भरला ना व्यवस्थित असं मग खायला पण छान वाटतात. आमचूर पावडर घातली आहे त्याच्यामुळे मस्त एक असं चटपटीतपणा येतो. इथे आता मी अशाच सर्व मिरच्या भरून घेते मसाला मिरच्यामध्ये. इथे मी बघा मसाला असा भरून घेतला आहे सर्व मिरच्यामध्ये. अशा एका ताटामध्ये पसरून ठेवायच्या आणि कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचे. मीठ लावून घेतलेलं आहे. अगदी साध्या सोप्या आहे पद्धत, पण खायला तेवढ्याच मस्त वाटतात या. आमच्या गावाला अशाच प्रकारे मिरच्या, खारातल्या मिरच्या बनवतात. ह्या पण मी मोठ्या ताटामध्ये वाळून घेते, दुसऱ्या ताटामध्ये ठेवते आणि दोन्ही मिरच्या वाळून घेते. इथे मी खारातली मिरची बनवली. हे दोन्ही मिरच्या आपल्या सुकून तयार झाल्या आहेत. उन्हात वाळवून घ्यायच्या अशा, हे पावसामध्ये खायला मस्त वाटतात. हे बघा हे मसाले आपले मीठ भरून केलेली मिरची आहे आणि जे आपण मसाला भरलेला ती मिरची आहे. खूप मस्त वाटतात हे पावसाळ्यामध्ये. थोडंसं तेल घालायचं तव्यावरती आणि हे तळून घ्यायचे थोडंसं आणि खायच्या, खूप छान वाटतात. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.